या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगतो की एकटं राहण्याचे फायदे काय आहेत. कधी तुम्ही स्वतःला पाच मिनिटं वेळ देऊन बघितलाय? एका खोलीमध्ये स्वतःला बंद करा आणि एक तास, दोन तास, तीन तास, जितका वेळ तुम्हाला स्वतःसाठी देता येईल तितका वेळ द्या. हातामध्ये पेन घ्या, वही घ्या आणि एक पॉईंट्स लिहून काढा की एकटं बसल्यानंतर तुमच्या डोक्यामध्ये काय काय विचार येतात. कधी फ्युचरचा तुम्ही विचार केलाय? जर तुम्ही एकटे असाल, तुमच्या फॅमिलीची जबाबदारी फक्त तुमच्या खांद्यावरती असेल आणि त्यावेळी तुम्हाला मदत करायला कोणीच नसेल, कधी विचार केलाय त्यावेळी तुमची हालत काय होईल? एका वेळेनंतर तुमच्या आईवडिलांच्या हातापायातली ताकद हळूहळू कमी होत जाईल. त्यावेळी तुम्हाला लोक तर भरपूर दिसतील, पण मदत करायला कोणीच येणार नाही. हा जो टाइम तुम्ही आता गर्लफ्रेंडला देताय, मित्रांना देताय, नातेवाईकांना देताय, स्वतःसाठी तुम्ही टाइमच देत नाही आहे. तुम्हाला ह्या प्राइसलेस टायमाची किंमत तेव्हा कळणार जेव्हा तुमच्या हातातून पूर्णपणे वेळ निघून जाईल. तुम्ही फक्त सगळ्यांच्याकडे नंतर पैसे मागणार आहे, मला थोडी मदत कर, थोडी मदत कर. सगळ्यात मेन इम्पॉर्टंट गोष्ट आहे की कॉलेज नंतर जे एज्युकेशन सिस्टममधून तुम्ही बाहेर पडल्यानंतर तुमच्याकडे फक्त तीन ते चारच वर्ष असतील स्वतःचं एक एम्पायर उभं करण्याची, स्वतःची एक आयडेंटिटी बनवण्याची. तुम्हाला थोडासुद्धा अंदाजा नाही की हा प्राइसलेस टाइम तुमच्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे. याच वयामध्ये तुम्हाला डिस्ट्रॅक्शन भेटतील, गर्लफ्रेंड भेटतील, मुले भेटतील, मुली भेटतील, नवीन नवीन मित्र भेटतील. तुमच्या गोल्सवरून तुम्ही भटकाल पूर्णपणे. तुम्हाला कोणच सांगणार नाही की लाईफमध्ये तुम्हाला काय करायला पाहिजेत काय नाही. पण ज्यावेळी आपल्या मित्रांना तुम्ही पाच वर्षानंतर हे खरीदताना, ते खरीदताना, स्वतःचा एक फ्लॅट खरीदताना, गाडी खरीदताना बघाल, त्यावेळी स्वतःला तुम्ही कोसाल की मी त्यावेळी मेहनत का नाही केली. आता सगळ्यांचंच नशीब चमकल असं नाही आहे, पण तुम्ही कधी स्वतःला वेळच नाही दिलाय, तुम्ही कधी तुमचे लिमिट्स बघितलेच नाही की तुम्ही लाईफमध्ये काय काय करू शकताय, किंवा तुमचे स्वतःला कधी तुम्ही पुशच नाही केलं की स्वतःला तुम्ही किती पुढे ढकलू शकताय. थोडासा फक्त वेळ द्या, तीन चार वर्ष स्वतःला देऊन बघा, पाच वर्ष स्वतःला देऊन बघा. लाईफमध्ये तुम्ही दहा वर्ष त्या बाकीच्या मित्रांच्या पेक्षा तुम्ही लाईफमध्ये पुढे निघून जाल. सोळा, अठरा, वीस पासूनच तुम्ही जी स्वप्न बघताय की गर्लफ्रेंड बनवणार, असं करणार, तसं करणार, भाई तुमच्याकडे थोडा सुद्धा वेळ नाही आहे. ज्यावेळी तुमच्या लाईफमध्ये असा टर्निंग पॉईंट येईल ना, त्यावेळी तुम्ही टोटल ब्लँक व्हाल. तुम्हाला समजणारच नाही कधी तुमचं पंचवीस वय क्रॉस झाले, कधी तुमच्या हातातून वेळ निघून गेले. त्यामुळे हा जो टाइम आहे ना, जे तुम्ही मूवी बघताय ना, लाईफ बदलून टाकतो, जागेला पत्ता पलटी, गेम चेंज, इतकी सोपी लाईफ नाही आहे भाई. हे फक्त साऊथच्या मूवीमध्ये चांगलं वाटतं बघायला. जरा रिअल लाईफमध्ये उघडून डोळे उघडून बघा की लाईफमध्ये काय चालू आहे काय नाही. तुमच्या लाईफमध्ये असे असे टर्निंग पॉईंट यायला चालू होतील की तुम्ही विचार करायला भाग पडाल की लहान होतो तेच बरोबर होतं, कशाला मोठा झालो. अजून तुम्ही सिंगल आहात तर तुम्हाला तुमचे खर्च उचलायला जमत नाही आहे. पूर्ण फॅमिलीची रिस्पॉन्सिबिलिटी तुम्हाला तुमच्या खांद्यावरती घ्यायची आहे. तुम्हाला थोडा सुद्धा अंदाज नाही आहे या वेळाचा. टाइम वेस्ट करायचं बंद करा भाई. दोन हजार पंचवीस मध्ये पण तुम्ही असंच टाइम वेस्ट करून घालवला आहे, पण सव्वीस तरी स्वतःला द्या. मी पण इंस्टाग्रामवरती तीस हजार फॉलोअर्स कमवले जेव्हा मी माझा स्व-, सगळा वेळ स्वतःला दिला, या दुनियेकडे लक्ष द्यायचं सोडून दिलं. गर्लफ्रेंड, मित्र, मैत्रीण, नातेवाईक कोणाकडेच लक्ष नाही दिलं. ज्यावेळी तो टाइम स्वतःला दिला त्यावेळी मी माझ्या लाईफमध्ये ग्रोथ केली. हे माझ्या लाईफचं सिक्रेट आहे जे तुम्ही तुमच्यासोबत शेअर करतोय. भाई जर काय बनायचं असेल ना तर स्वतःला वेळ द्यावा लागणार. कमीत कमी आजची चार ते पाच वर्ष स्वतःसाठी द्या, नंतर तुम्ही सात ते आठ वर्ष लाईफमध्ये पुढे निघून जाल.
ही जी आशिकी लौंड्याबाजी सगळी फालतूगिरी आहे, हे तुम्हाला एक वेळ गेल्यानंतर कळून येईल. त्यामुळे जितका पण टाइम तुमच्याकडे राहिला आहे तो सगळा टाइम स्वतःला बनवण्यासाठी द्या.